आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार. या केंद्र सरकारचं करायचं काय? आणि डोकं वर पाय. या केंद्र सरकारचं करायचं काय? आणि डोकं वर पाय. सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. लोकशाहीची हत्या करणाऱ्या या सरकारचं करायचं काय? आणि डोकं वर पाय.
आंदोलन करण्यामागे एकच आहे की केंद्र सरकार असो किंवा महाराष्ट्र शासन असो, ज्या विरोधी पक्ष नेता आहे त्याला कशा डॅमेज करता येईल आणि डॅमेज करण्यासाठी सीबीआय असेल, ईडी असेल, याचा श- सरकारी यंत्रणेचा उपयोग करून आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेला जे विरोधक स्ट्रॉंग आहेत त्या विरोधकांना ईडीच्या आणि सीबीआयच्या मार्फत दडपण्यासाठी ते केंद्र सरकार हे ईडीच्या मार्फत करत आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने हा आंदोलन करण्यात आलेलं आहे.
हे राज्यव्यापी घंटानाद आंदोलन आम्ही आज इथे नवी मुंबईतही करत आहोत. आमचे रोहितदादा पवार यांना ईडीच्या चौकशीला सामोरं जावं लागतं. असेच जे आमचे सक्षम नेते आहेत, जे सर्वसामान्य लोकांचा आवाज बनून पुढे येत आहेत, या सर्वसामान्यांच्या हिताच्या प्रश्नांवर आवाज उठवत आहेत, त्यांना ईडी सीबीआयची चौकशी लावून त्यांना अडकविण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यांना पक्ष बदल करण्याचा हेतू त्यांचा वेगळा आहे आणि जनतेचे जे प्रश्न आहेत ते बाजूला ठेवून त्यांना ह्यांची सत्ता काबीज करायची, त्यासाठी त्यांना सर्व जे स्ट्रॉंग नेते आहेत आमचे त्यांना सगळ्यांना ईडी सीबीआयच्या माध्यमातून अडकवून त्यांना बाजूला करायचं आणि आपली सत्ता काबीज करायची, एवढंच ध्येय त्यांच्या पुढे आहे. म्हणून हे सगळं चौकशीचं नाटक चालू आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रात हे प्रत्येक तालुक्या तालुक्यात आणि प्रत्येक जिल्ह्यात हे घंटानाद आंदोलन चालू केले.